आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रिक्षा प्रवासात लोकेशन मागविण्याच्या बहाण्याने चालकाचा मोबाईल लांबविणारा भामटा मुंबई नाका पोलिसांच्या हाती लागला आहे. पोलीस तपासात 16 मोबाईल आणि वेगवेगळ्या भागातून चार मोटरसायकली चोरी केल्याची कबुली त्याने दिली आहे. संशयिताच्या ताब्यातून पथकाने 3,74,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. नितीन शरद काळे, राहणार गाडेकर मळा, नाशिक रोड असे अटक करण्यात आलेल्या अट्टल चोरट्याचे नाव आहे. रविशंकर मार्गावरील हॉटेल GPS 99 परिसरात एक चोरटा विना नंबर दुचाकीवर मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अंमलदार समीर शेख व राजेंद्र नाकोडे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने बुधवार दिनांक 12 मार्च रोजी पथकाने सापळा लावला होता. संशयित विना नंबर ॲक्टिवावर येताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याने ताब्यातील दुचाकी चोरीची असून गेल्या काही दिवसांपासून रिक्षा प्रवासात अनेक चालकांचे मोबाईल पळविल्याची कबुली दिली. कुठे जायचे आहेत त्याबाबतचे लोकेशन मागवतो असं सांगून तो चालकाकडून मोबाईल ताब्यात घेऊन तेथून पोराबा करीत असे. मुंबई नाका भागात घडलेल्या मोबाईल चोरीत त्यास अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून 16 मोबाईल व अंबड पोलीस ठाणे हद्दीतून चोरलेल्या चार दुचाकी असा सुमारे 3,74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे चावी लावलेल्या मोटरसायकली त्याने पळविलेल्या आहेत.
नाशिक शहरात आणि परिसरामध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि मोबाईल चोरीचे प्रमाण जास्त प्रमाणात होत असल्याने सदर गुन्ह्यांना आळा घालणे तसेच ज्या आरोपींनी गुन्हे केले आहेत त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेश केले होते. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक 10/3/2025 रोजी द्वारका सर्कल या ठिकाणी मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार 2358 समीर शेख आणि 2349 राजेंद्र नाकोडे यांना गुप्त बातमी मिळाली की एक इसम काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर काही मोबाईल विकण्यासाठी येणार आहे. तर सदरची बातमी ही रविशंकर मार्ग या ठिकाणी येणार असे मिळाल्याने सदरची माहिती आम्हाला दिल्याने आम्ही डीबी पथकाचे सपोनी शिरसाट आणि त्यांचं पथक यांना सदर कारवाई करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे API Shirsat आणि त्यांचं पथक रविशंकर मार्ग या ठिकाणी सापळा रचून दबा धरून बसलेला असताना एक विना नंबर प्लेट मोटरसायकल संशयित मिळून आल्याने तर त्याचा पाठलाग करण्यासाठी प्रयत्न केला, तो पळून जाऊ लागला. मग त्याला ताब्यात घेतला आणि त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 3 मोबाईल मिळाले आणि जी गाडी आहे ती नंबर प्लेट नसलेली होती. आणि मोबाईलचा अभिलेख तपासला असता जो आपल्याकडे मोबाईल चोरी गेला होता 79/25 त्या गुन्ह्यातील तो मोबाईल असल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे गाडीच्या कागदपत्राबद्दल विचारणा केली असता त्यांनी उडवडूचे उत्तरे दिले आणि त्याचा अभिलेख तपासला असता ते अंबड पोलीस ठाणे या ठिकाणी चोरीस गेले असल्याचे दिसून आले. मग सदर इसमास आपण अटक करून त्याच्याकडून अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे आपल्याला वेगवेगळ्या कंपनीचे 16 मोबाईल मिळून आले आणि तसेच 4 मोटरसायकल चोरीच्या मिळून आल्या. चारही मोटरसायकल या अंबड पोलीस ठाणे या ठिकाणाहून चोरीला गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे मोबाईल मिळालेले आहेत तर त्या मोबाईलमध्ये जे 16 मोबाईल आहेत त्याच्यामध्ये इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, पंचवटी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल आहे आणि आपल्या इथे गुन्हा दाखल आहे. असे 7 गुन्हे या आरोपीतून उघडाले आहेत. आणि बाकी जे इतर मोबाईल मिळालेले आहेत तर ह्या पोलीस कस्टडी दरम्यान त्याच्या जो इतर मोबाईल त्यांनी कुठून चोरी केले याबाबत आम्ही सखोल तपास करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास हा ASI सोनार करत आहेत. ह्या जो गुन्ह्याचा तपास झाला आहे तर ह्या तपासासाठी माननीय CP sir, माननीय DCP sir, ACP sir यांचं अनमोल मार्गदर्शन मिळालं. तसेच मी आणि API जे सुधीर पाटील साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने अतिशय चांगली कामगिरी केली आहे आणि याबाबतचं रिवॉर्ड मी नक्की CP साहेबांना पाठवणार आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.